नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण बघणार आहोत तोंडलीची भाजी. तर ही तोंडली आहे, म्हणजे याला तेंडली पण म्हणतात, तोंडली पण म्हणतात. तर ही तोंडली आहे ती अशी असते, ही बघा दाखवते तुम्हाला मी. ही अशी असते तोंडली आणि ही चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. आणि याला जर असा चिकट राब असेल ना, निघत नसेल तर खायचा सोडा थोडा पाण्यात टाकायचा आणि त्याने पण धुवून काढायची. म्हणजे कसं हे असं बाजूला राब वगैरे असतो ना, तो पटकन निघतो. आणि कधी कधी नुसत्या पाण्यात पण निघतोच, पण मी एक आयडिया सांगितली तुम्हाला. तर ही तोंडली स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ती अशी उभी कापायची. हे बघा, हे असं आपण चिरायचं. जशी इथे मी कापली आहे ना तशी उभी चिरायची ती. आणि ज्याला कोण कोण गोल कापतं, कोण कोण कसंही कापतं, किंवा कोण कोण जास्त करून ते उभं पण कापतं. तर ही पातळ अशी उभी कापली ना तर भाजी अजून छान होते. तर इथे मी ही उभी कापून घेतलेली आहे. तर मी ही तेंडली उभी कापून घेतली आहे, त्याचे तुकडे करून घेतली आहे. आणि इथे कांदा घेतलेला आहे, इथे थोडं खोबरं घेतलं आहे, इथे टोमॅटो घेतला आहे, इथे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. ही जर नसली तरी काही हरकत नाही, ही ऑप्शनला ठेवली तरी काही हरकत नाही, पण मी इथे घेतली आहे आलं लसूण पेस्ट. इथे बटाटा घेतले आहेत बारीक तुकडे करून. तर आता ही पटकन झटपट होणारी भाजी आहे, तर आपण ही फोडणीला घालूया. या तुपात आता तेल तापत ठेवलेलं आहे, तेल चांगलं तापलं आहे. तर आपण याच्यात गॅस स्लो करून राई टाकायची. आता आपण थोडा हिंग टाकूया. आणि कांदा घालूया. कांदा टाकल्यावर चांगला कांदा परतून घेऊया. थोडा कांदा शिजत आला ना की मग आपण याच्यात टोमॅटो घालूया. आणि हे चांगलं परतून घ्यायचं, जरा थोडं मऊ व्हायला द्यायचं. टोमॅटो टाकलेला आहे, तर हा बघा चांगला मऊ व्हायला द्यायचा. आलं लसूण पेस्ट आहे ती घालते मी सगळी. परत एकदा परतून घेते. आता मी हळद घालत आहे.
तिखट घालत आहे, चवीनुसार तुमच्या तिखट घाला. ही धने आणि जिऱ्याची मिक्स पावडर आहे ती घालत आहे. हा गरम मसाला घालत आहे. आता हे सगळे मसाले घातल्यावर आपण जरा हे परतून घेऊया. तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट घाला. काही जण याच्यात शेंगदाण्याचा कूट सुद्धा घालतात, तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालू शकता. आम्ही म्हणजे माझ्या घरी नाही आवडत त्याच्यामुळे मी शेंगदाण्याचा कूट नाही घालत आहे. हे बघा, ही भाजी आहे ना सगळी मी पाण्यात घातली आहे धुवायला. हे बघा, बटाटे पण आहे त्याच्यात, सगळी पाण्यात घातली आहे. धुवून मी आधी घेतलेली होती साफ, पण परत मी पाण्यात चिरल्यानंतर घातलेली आहे. आणि आता अशीच मी भाजी पाणी काढून भाजी फोडणीला घालणार आहे. हे बघा, अशीच नुसती फोडणीला घालणार आहे. हे पाणी धुतलेलं घ्यायचं नाही, पाणी नुसतं त्याच्यातनं काढून फोडणीला घालायची. आता ही भाजी आपण चांगली परतून घेऊया. तुम्ही अशी नक्की करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तरी तो वरून टाकलात ना तरी छान लागते भाजी. मस्त अशी परतून घ्यायची चांगली. अशी परतली ना आणि धना जिऱ्याची पावडर वगैरे त्याने अजून चव येते. तुम्हाला याच्यात पाहिजे तर तुम्ही थोडीशी आमचूर पावडर पण टाकू शकता, पण टोमॅटो आपण टाकलेलाच आहे ना, अजून मग ती आंबट व्हायची म्हणून मी आमचूर पावडर टाकली नाही. आता चवीनुसार तुम्ही मीठ सुद्धा घालून टाका, अंदाजाने मीठ घालायचं, किंवा भाजी थोडी आळत आली तरी मीठ घातलात तरी चालेल. आता ही चांगली परतून घ्यायची. आणि आता ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि थोडं पाणी झाकणावर ठेवणार आहोत. हे बघा, ताटात पाणी घेतलंय, तर थोडं पाणी मी भाजीत घालते आणि भाजी जरा एकसारखी करून घ्यायची चांगली.
आणि शिजायला द्यायची. आणि त्याच्यावर हे झाकण, भाजीत आपण थोडं पाणी टाकलेलं आहे आणि झाकणावर सुद्धा पाणी घेतलेलं आहे, हे बघा. आणि मध्ये मध्ये ना सारखी बघत राहायची भाजी आणि मंद गॅसवर शिजत ठेवायची, म्हणजे जेणेकरून भाजी खाली लागली नाही पाहिजे. मध्ये मध्ये सारखी बघून शिजली की नाही बघायचं, थोडंसं लागलं तर पाणी आत टाकायचं किंवा परत मग ताटावर ठेवायचं. तर आता आपण झाकण काढून बघूया. तर हे बघा, भाजीत थोडंसं पाणी अजून आहे आणि आपली भाजी थोडी नरम पण होत आली आहे. ही बघा तुटली, बघा एकदम नरम आहे, नरम झाली ना. आणि परत आपला बटाटा पण शिजलाच असणार, हा बघा शिजलाय बटाटा आपला. थोडं ती ओली आहे, थोडीशी सुकी होऊ दे, मग त्याच्यावर अजून झाकण ठेवूया. थोडं आपण आता खोबरं घालूया. आणि कोथिंबीर पण घालूया. तर हे बघा, हे आपण आता कोथिंबीर घालूया आणि चांगलं परतून घेऊया. आता याच्यावर झाकण नाही ठेवलं तरी चालेल, आपल्याला भाजी थोडी सुकवायचीच आहे ना, म्हणून झाकण न ठेवता अशीच सुकायला दिली तरी काही हरकत नाही. तशी सुकतच आली आपली भाजी आणि मस्त वास सुटला एकदम छान आणि सुंदर अशी झालेली आहे आपली भाजी. पहा, शिजलेली पण आहे, मस्त झाली आहे, खमंग अशी मस्त आपली तोंडल्याची भाजी झालेली आहे. तरी बघा, ही आपली भाजी अशी मस्त तयार झालेली आहे. तर मी एका बाउलमध्ये काढून घेते. आपली तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे आणि मी दाखवल्या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि एकदम करायला सोपी आहे, पटकन झटकन होणारी आहे. 10-15 मिनिटात झाली ती भाजी, 15 मिनिटं पण नाही लागली, पटकन शिजली आणि पटकन झाली. तोंडली घेतानाच बघून चांगली घ्यायची. तर तुम्ही अशा मी ज्या पद्धतीने दाखवली त्या पद्धतीने तुम्ही भाजी नक्की करून बघा आणि माझ्या Anjali's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.